ज्यांना महाराष्ट्रामध्ये से की त्या लोकांसोबत ते बोलणार आहेत. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी साहेब काहीतरी मला वाटतं की त्यांचा आता दौरा चालू आहे. 17 तारखेला त्यांची मुंबईमध्ये सभा आहे. तोपर्यंत येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ते या सगळ्या विषयात पुण्यातल्या पहिल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय असेल ते, पण तुम्ही काँग्रेसमध्ये या. मला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रियाताईंचा पण फोन झाला आहे. मला फक्त आता दादा शिवाय माझ्या संघ कालच्याला अभयजी छाजेड बोललेत, माझे मित्र अरविंद शिंदे पण बोललेत. हे काँग्रेसमधनं सुद्धा 2-3 नेत्यांचे मला फोन आले. रवी भाऊचा सुद्धा काल वाढदिवस होता, पण तरी पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी रवी भाऊला फोन केला होता. त्यावेळेस सुद्धा भाऊबरोबर बोलणं पण झाले. त्यामुळे मला वाटतं की काँग्रेसमधनं सुद्धा 2-3 लोकं माझ्यासोबत बोललीत. शिवसेनेकडनं सुद्धा राऊत साहेबांचा पण फोन माझा झाला आहे. सुप्रियाताई सुळेंचा पण मला फोन आला होता. त्या कदाचित मला आज म्हटलं मी शक्य असेल तर आज मी पुण्यात आले तर मी तुम्हाला भेटेल. इथंच कम्फर्ट आहे. मी या जागेवरती पक्ष सोडलेला आहे मी, पण मी परिपक्व आहे. गेल्या 15 वर्षामध्ये पुणे शहरामध्ये सक्रिय राजकारण करतोय, त्यामुळे मला योग्य वेळी काय मूव करायची ती मी 100% करेल.
तात्या, राज ठाकरेंकडनं काही फोन आला का? मुंबईतल्या कुठल्या नेत्यांचा फोन आला का? कारण सगळ्यात महत्वाचं आहे की राज ठाकरेंच्या जवळचे जे नेते आहेत, त्यांनी तुम्हाला फोन करणं अपेक्षित आहे, कारण की पुण्यातल्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांना तर थेट सूचना होत्या की माध्यमांशी बोलू नका, कुठल्याही प्रतिक्रिया देऊ नका, पण मुंबईतल्या काही ठराविक नेत्यांचे फोन तुम्हाला आलेले आहेत?
मला नांदगावकर साहेबांचे फोन आले होते. शिवाय मला आमचे दिलीप बापू धोत्रे हे पण माझ्याकडे येऊन गेले, विद्याधर मानकर सर माझ्याकडे येऊन गेले, बरीच लोक माझ्याकडे येऊन गेलेली आहेत. आणि मी पण फोनवरतून मी अनेक महाराष्ट्र सैनिकांसोबत बोललो, शाखाध्यक्षांसोबत बोललो, परंतु मी प्रत्यक्षामध्ये नेत्यांसंग कुठल्या बोललेलो नाही आहे.
बाळा नांदगावकरांनी तुम्हाला पक्षाचा जो राजीनामा तुम्ही दिलाय तो मागे घ्या अशी सांगता केली होती का? त्यांनी सांगितलं का तुम्हाला की राजीनामा?
नाही, मी बोललोच नाही आहे, कारण मी या सगळ्या गोष्टींच्या अगोदर सगळ्यांसंग खूप बोललो आहे. गेली 2 वर्ष झाले मी ह्याच गोष्टी बोलतो आहे की शहरामध्ये जर पुणे शहरामध्ये पक्ष वाढीला लावायचा असेल, पुणे शहरामध्ये पक्ष वाढवायचा असेल, तर मला वाटतं की काही लोक आहेत की जी फक्त या ठिकाणी पक्षाच्या सुपाऱ्या घेतल्यागत काम करतात पुण्यामध्ये, त्या लोकांना थांबवण्यासाठी मी सगळ्यांसोबत बोललो. मग त्यावेळेस जर काहीच झालं नाही तर मग आता मला फोन करून मला थांबवून किंवा माझ्यासंग बोलून आता काय होणार आहे त्याच्यामध्ये? असं की लोकसभेसाठी अजून काहीच तसं बोललं, फक्त दादांनी आता मला हेच सांगितलं की काँग्रेसमध्ये तुम्ही या, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल, असं त्यांनी आत्ता मला सांगितले.
तात्या, असं एक म्हटलं.
बाकी ते मला बोललेत की त्यांचं काहीतरी आता रॅली चालू आहे, राहुल गांधी साहेब काहीतरी आता आलेले आहेत.
भारत जोडो यात्रा.
17 तारखेपर्यंत काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी एंगेज आहेत. त्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांसंग बोलण्यासाठी थोडा वेळ मला मागितला, की मला म्हणले की मी 1-2 दिवसामध्ये मी ते पण आता कुठेतरी तिकडे रॅलीलाच चालले, मी तिथं पण बोलतो, पण तुम्ही काँग्रेसमध्ये यावं. बाकीचे जे काही विषय असतील ते मी नंतर इतर सगळ्या, कारण त्या पदाधिकाऱ्यांबरोबर, पुणे शहरातील बाकीच्या लोकांबरोबर बोलून मी तुम्हाला बाकीचा निर्णय 1-2 दिवसामध्ये सांगतो म्हणून.
आता कालपासून एक साधारण.
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माझ्याकडं नेते पण आमचे येऊन गेले, परंतु मी त्यांना रात्रीच सांगितलं की मी खूप विचारांती हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी घेतलेला निर्णय माघारी घेणार नाही. त्यामुळं मला कुणीही या बाबतीमध्ये मला कृपया फोर्स करू नका, कारण आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीही माननीय राजसाहेब ठाकरेंना मी फसवलेलं नाही आहे आणि आता जर मी माघारी येणारच नाही आहे तर मग मी साहेबांसंग बोलून त्यांना का फसवू? त्यामुळं मी माझ्या परतीचे दोर स्वतः कापलेले आहेत, त्यामुळं मला कृपया बोलायला लावू नका, मी असं सांगितलं.